तर काही दोन तीन दुकान आहे. किती? दोन तीन दुकान या बाजूला. आपण त्या ह्या बाजूला जर गेलं, ही सगळी रेल्वेच जागा आहे, अतिक्रमण आहे लोकांची, रेल्वेच जागा आहे ती सगळी. जे काय दुकानं असतील ऑफिसच आहे, त्या दुकानं कोणाचे? ऑफिसच आहे सगळे तिकडे. बँक आहे, ऑफिसेस आहे, बँकेला जे जाणार आहे तो जाणारच आहे बँकेला. मग इथं म्हणायचं की मी विकासाला आडवं येत नाही, मी व्यापाऱ्यामुळे करतो. कोण व्यापारी स्टेजवर होता? त्यांच्यासोबत व्यापारी कोण होता? हे माझं क्वेश्चन आहे पहिला. त्यांच्याकडे कोण व्यापारी गेले? नावाचे व्यापारीचे नावं सांगावे ते. कोण व्यापारी त्यांच्याकडे गेले? एक लिस्ट द्या व्यापाऱ्याची, हे व्यापारी त्यांच्याकडे आहेत म्हणून आणि त्यांच्याकडे गेले हे पूल होऊ नये म्हणून. नाही, मी तर याहून पलीकडे म्हणतो, मी अरेंजमेंट करतो, मतदान घेऊ, शहराचं मतदानच घेऊ ना. शहराला हे पूल हवा आहे की नाही हवा आहे? हा पूल नाही आता झाला, हा ब्रिज झाला. आणि ब्रिज आपण करत नाहीत का? हे ब्रिज जर झाला आणि परभणीकडनं किती लोक येतात, परळीकडनं किती लोक येतात, सरळ नांदेड जाणारे किती लोक आहेत, या शहरात कोणी थांबेल का? सरळ सरळ परभणी येणार, नांदेड जाणार सरळ त्या रोडनं जाईल, सरळ लातूरला जाणार तो इकडं लातूरला जाईल. मध्ये खाली खाली काही गोंधळ होईल का? आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती निर्माण होईल होईल का? कुठलीच परिस्थिती निर्माण होणार नाही ती. आणि व्यापाऱ्यांनी फक्त मला एक या शहरातल्या एक पंचवीस व्यापाऱ्यांनी मला येऊन सांगावं, फक्त पंचवीस व्यापारी, जास्त म्हणत नाही, की साहेब हे चुकीचा पूल तुम्ही करता, हे याला कॅन्सल करा. फक्त पंचवीस व्यापारी म्हणतोय मी शहरात, त्यांनी येऊन सांगावं हा पूल तुम्ही रद्द करा आणि हे बरोबर नाही, मी करायला तयार.